धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर यांची बीडला बदली होताच RPI Athawale गट मराठा आघाडीचे महामंत्री डॉक्टर पंकज साळुंके यांनी अनोख्या रीतीने जल्लोष केला.
बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
अनेक वर्षांपासून बोगस विशेष शिक्षकांच्या समायोजनाला दिलेला विरोध, दाखल गुन्हे, बोगस कागदपत्रे आणि न्यायालयीन आदेशांकडे दुर्लक्ष या सर्व गोष्टींचा गवगवा करणाऱ्या अधिकाऱ्यांची बदली झाल्याने कार्यकर्त्यांनी पेढे, फटाके आणि घोषणाबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. विशेष म्हणजे कुंवर यांच्या कार्यकाळात भ्रष्टाचाराचा आरोप झालेल्या कार्यालयात कार्यकर्त्यांनी गोमूत्र आणि गंगाजल शिंपडत शुद्धीकरण केल्याचा दावा केला. डॉक्टर साळुंके यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात लढा सुरूच ठेवणार असल्याचा इशाराही दिला.
झाली. आज आम्ही इथे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं समस्त इथे पदाधिकारी आहेत, काही संस्थाचालक आहेत, वाडले आप्पा आहेत, गिरासे आप्पा आहेत, बाबा आहेत, पुन्हा जैन सर आहेत, पुन्हा आपलं महिला मंडळ आहे, यांच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही इथे आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आम्ही इथे गोमूत्र शिंपडून, गंगाजल शिंपडून हे शिक्षणाधिकारी कार्यालय जे आहे, जिल्हा परिषद जे आहे, याला आम्ही आज पवित्र करतो आहे. त्याच पद्धतीने आम्ही संपूर्ण जिल्हा परिषदेमध्ये पेढे देखील वाटणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जळगावच्या लाखो केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज संसदेतून एक महत्त्वपूर्ण आवाज उठला आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या खासदार स्मिता वाघ यांनी ओलावृष्टी विमा संरक्षणाचा कालावधी 30 एप्रिलवरून 31 मेपर्यंत वाढवण्याची ठाम मागणी केंद्र सरकारसमोर मांडली. गेल्या काही वर्षांपासून अनिश्चित पाऊस, सततची आर्द्रता आणि अचानक होणारे वातावरणीय बदल यामुळे केळी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याचे त्यांनी आकडेवारीसह सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले.
स्मिता उदय वाघ.
जिला देश का सबसे बड़ा केला उत्पादक जिला है, परंतु लगातार बदलते मौसम के और अनिश्चित परिस्थितियों के कारण किसानों को भारी नुकसान झेलना पड़ रहा है. वर्तमान पुनर्गठित मौसम आधारित फसल बीमा योजना में ओलावृष्टि जोखिम अवधि 1 जनवरी से 30 अप्रैल तक निर्धारित है, जबकि वास्तविक स्थिति यह है कि जलगांव में मई के अंत तक ओलावृष्टि, तेज बारिश और मौसम अचानक बदलाव आते रहते हैं. कृषि विभाग और स्थानिक मौसम केंद्र के रिकॉर्ड स्पष्ट रूप से दर्शाते हैं कि 31 मई तक किसानों पर गंभीर मौसम जोखिम बना रहता है. साथ ही बीमा नियमों के अनुसार 25 मिलीमीटर से वर्षा या 60% से अधिक आर्द्रता होने पर भी लाभ मिलता है, जबकि वास्तविकता यह है कि कई बार लगातार 4-4 दिन बारिश और अत्यधिक आर्द्रता बनी रहती है, जिससे फसल में भारी नुकसान होता है. यह पर अवधि बीमा सुरक्षा में शामिल नहीं है. इसलिए मेरी प्रमुख मांग है कि बीमा अवधि 1 जनवरी 30 अप्रैल से बढ़ाकर 1 जनवरी 31 मई की जाए, ताकि किसानों को वास्तविक जोखिम अनुरूप सुरक्षा मिले. मैं केंद्र सरकार से आग्रह करती हूँ कि इस मांग पर तात्काल निर्णय लेकर किसानों को उचित क्षतिपूर्ति सुनिश्चित की जाए.
धन्यवाद.
धन्यवाद.
विद्यमान फळस्वर हवामान आधारित विमा योजनेत मे महिन्यातील प्रतिकूल हवामानाचा समावेश नसल्याने शेतकरी संरक्षणाविना राहतात, हे त्यांनी ठळक केले. सलग अनेक दिवस टिकणारा पाऊस आणि 60 टक्क्यांपेक्षा जास्त आर्द्रता केळी पिकासाठी सर्वाधिक घातक असल्याने हा कालावधी वैज्ञानिकदृष्ट्या वाढवणे आवश्यक असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. ही मागणी मंजूर झाल्यास जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादकांना मोठा दिलासा मिळेल आणि त्यांच्या मेहनतीला योग्य विमा संरक्षण मिळेल, असा विश्वास खासदार वाघ यांनी व्यक्त केला आहे.